नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या काल बागाला रिंग डोस झाला. आता रिंग डोस झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे त्याला पाणी किती सोडणं, ती प्रमाण पाहिजे त्या पाण्याला. तर इथं काय आहे शेतकऱ्यांचं चुकतं की रिंग डोस झाला की भरपूर शेतकरी काय करतात, ह्याला पाणी भरपूर सोडतात, एक 8 तास पाणी सोडतात. त्यांना काय वाटतं की पूर्णपणे जर 8 तास आपण ह्याला पाणी सोडलं तर आपलं पूर्णपणे मटेरियल लगेच विरघळून झाडाला लागूल. तर ही चुकीची पद्धत थोडी आहे. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, एकदम जर आपण पाणी ह्याला जास्त सोडलं तर आपलं मटेरियल एकदम विरघळलं जाणार. हे मटेरियल एकदम विरघळलं की थोडासा आपल्या मुळेला शॉक बसला जातो. त्यामुळे थोडं आपली जी रोपं आहे ती ट्रेसमध्ये जातात. मग त्या एखाद्या कुठं मरबी चालू होती, जर जास्त जर मुळेला शॉक बसला मटेरियलचा, तर पाणी जे आहे ते शेतकरी मित्रांनो काय केलं पाहिजे तर की पहिल्या स्टार्टला जरा थोडं आपल्या वापसा कंडिशनमध्येच पाणी ठेवायचं. आपल्या रोपाला जेवढी गरज आहे तेवढीच, जास्त पाणी अजिबात सोडायचं नाही. जर एकदम जर पाणी सोडलं तर ते मटेरियलचा एकदम विरघळून आपल्या मुळीला शॉक बसू शकतो. तर अजून एक तुम्हाला सांगायचं, आता भरपूर शेतकऱ्यांचं काय होतं, पाणी सोडण्याचं टायमिंग फिक्स नसतं. तर शेतकरी मित्रांनो, आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामुळं काय होतं, आपली जमीन थोडीशी तापलेली असती. त्यामुळे एकतर आपल्याला 7 दिवस रात पाहिजे लाईट असती आणि आपल्याला एक 7 दिवस दिवस पाहिजे लाईट असते. तर दिवस पाहिजे लाईटीत पाणी कधी सोडलं पाहिजे? तर शेतकरी मित्रांनो, दिवस पाहिजे लाईटीत एक तर सकाळी किंवा 4च्या आसपास पाणी सोडलं पाहिजे. उन्हाचं काय होतं, पूर्णपणे जमीन तापलेली असते आपली आणि आपण जर पाणी सोडलं तर ते गरम पाणी होतं, त्यामुळे सुद्धा मुळेला शॉक बसला जातो. त्यामुळं एकतर सकाळचं किंवा 4च्या पुढं पाणी आपल्याला जेवढं शक्य असेल तर तेवढं सोडण्याचा प्रयत्न केला पाहिजे आपण.